नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आजचा दिवस खूप खास आहे, शिक्षक दिन. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्रेरणादायी शिक्षक दिन भाषण, जे शिक्षकांच्या दृष्टिकोनातून आणि सोप्या शब्दात मांडले आहे. तर चला पाहूया आणि जाणून घेऊया शिक्षक दिनाची खरी प्रेरणा. सर्व आदरणीय मान्यवर, सहकारी शिक्षक व माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनो, आपल्या सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण 5 सप्टेंबर या दिवशी येथे एकत्र आलो आहोत. हा दिवस प्रत्येक शिक्षकासाठी, प्रत्येक विद्यार्थ्यासाठी, प्रत्येक पालकासाठी विशेष आहे, कारण आजचा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा होतो आणि हा दिवस आपल्याला एका महान व्यक्तीची आठवण करून देतो, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. त्यांचा जन्म 5 सप्टेंबर 1888 रोजी झाला. ते एक उत्कृष्ट शिक्षक, विद्वान, तत्त्वज्ञ, लेखक आणि भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य शिक्षणासाठी वाहून घेतलं. त्यांच्या आदर्शांना मान देण्यासाठी आपण दरवर्षी 5 सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. विद्यार्थ्यांनो, तुम्ही मला रोज वर्गात बघता, खडू हातात घेऊन लिहिताना, धडा शिकवताना, गृहपाठ विचारताना. पण या सगळ्याच्या मागे माझं एक स्वप्न आहे, तुमचं जीवन उजळवणं, तुमच्या चेहऱ्यावरचं निरागस हास्य कायम ठेवणं, तुमच्या डोळ्यातली स्वप्न ओळखून त्यांना दिशा देणं. शिक्षक असणं म्हणजे रोज नवा उत्साह, नवी जबाबदारी. एखादं मूल उदास दिसलं तर त्या उदासीचं कारण शोधणं, एखाद्या विद्यार्थ्याचा छोटासा प्रयत्नही पाहून त्याचं कौतुक करणं, प्रत्येकाच्या मनात आत्मविश्वासाचं बी रोवणं, यातूनच शिक्षकाला खरं समाधान मिळतं. माझ्या आयुष्यातील पहिला वर्ग अजूनही आठवतो. नव्या वह्या, उत्सुक चेहरे, गोड प्रश्न. हातात खडू घेऊन मी फळ्यावर पहिलं अक्षर लिहिलं आणि त्या क्षणी जाणवलं, हे काम फक्त ज्ञान देण्याचं नाही, तर विद्यार्थी घडवण्याचं आहे. त्या दिवसापासून मी स्वतःला एक वचन दिलं, मी प्रत्येक विद्यार्थ्याला शिकवेन, पण त्याहून जास्त त्यांच्यावर विश्वास ठेवेन. आपण ज्या समाजात राहतो तो शिक्षणावर उभा आहे. शिक्षण म्हणजे केवळ वाचन लेखन नव्हे, तर विचार करण्याची पद्धत, योग्य निर्णय घेण्याची क्षमता, समाजात आपली भूमिका ओळखण्याची संधी. गुरु शिष्य परंपरेत आपल्याला शिकवलं गेलं आहे की गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या मंत्राचा अर्थ असा की शिक्षक हा सृष्टी घडवणारा देवतुल्य असतो, कारण तो मनुष्याला मनुष्य बनवतो. मनुष्य घडला तर समाज घडतो आणि समाज घडला तर राष्ट्र प्रगत होतं. शिक्षणाची खरी ताकद अशी की ते व्यक्तीला अंधारातून प्रकाशाकडे नेतं, असमर्थतेतून सामर्थ्याकडे नेतं, भीतीतून आत्मविश्वासाकडे नेतं.
आज जग झपाट्याने बदलत आहे. तंत्रज्ञान, विज्ञान, संवादाचे नवे मार्ग सगळं वेगाने पुढे जात आहे. अशा वेळी केवळ पुस्तकातील धडे पुरेसे राहत नाहीत. आजचा विद्यार्थी माहिती शोधू शकतो, उत्तर मिळवू शकतो, पण योग्य निवड कशी करावी, कोणते सद्गुण स्वीकारावेत आणि जबाबदारी कशी पार पाडावी हे शिकवण्याचं काम अजूनही शिक्षकांचं आहे. प्रिय विद्यार्थ्यांनो, आज मी तुम्हाला काही साधे पण महत्त्वाचे संदेश देणार आहे. शिकण्याची सवय कधीही थांबवू नका. शाळा संपली म्हणजे शिक्षण संपत नाही. आयुष्यभर शिकण्याची तयारी ठेवा. प्रश्न विचारा. का, कसे, का नाही असे प्रश्न विचारणारे विद्यार्थीच खरी प्रगती करतात. अपयशाला घाबरू नका. प्रत्येक चूक म्हणजे पुढचं पाऊल योग्य टाकण्याची संधी असते. इतरांचा आदर करा. मित्र, पालक, शिक्षक, समाज प्रत्येकाशी आदराने वागा. तुमचं यश हे आमचं सर्वात मोठं बक्षीस आहे. तुम्ही आयुष्यात कोठेही जा, आमची खरी कमाई म्हणजे तुमचं चांगलं मन, चांगला स्वभाव आणि समाजासाठी केलेलं योगदान. आजच्या या दिवशी मी माझ्या स्वतःच्या शिक्षकांना, गुरूंना वंदन करतो. त्यांनी मला शिकवलं, विद्यार्थ्यांना फक्त पुस्तकी ज्ञान देऊ नका, त्यांच्या हृदयात संस्कार, जबाबदारी, नैतिक मूल्ये आणि स्वप्नांची ज्योत प्रज्वलित करा. त्यांचा साधेपणा, त्यांची निष्ठा, त्यांचं प्रेम यामुळे मी आज इथे उभा आहे. जेव्हा मी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो तेव्हा मला माझ्या गुरूंच्या डोळ्यातलं प्रेम आठवतं. त्यांच्याशिवाय माझं अस्तित्व अपूर्ण आहे. पालक हो, तुम्ही तुमच्या मुलांना प्रेम देता, काळजी घेता, त्यात शिक्षकांची साथ मिळाली तर मुलाचं भविष्य उजळतं. मुलांच्या अभ्यासाबरोबरच त्यांचा आत्मविश्वास, त्यांचं मन, त्यांची स्वप्न समजून घ्या. मुलांना प्रत्येक बाबतीत समजून घेणं, ऐकून घेणं हेही शिक्षणाचंच एक रूप आहे. आजच्या या शिक्षक दिनी मी स्वतःला आणि तुम्हा सर्वांना एक गोष्ट आठवण करून देऊ इच्छितो. शिकवणं हे फक्त शब्दापुरतं मर्यादित नसतं, ते आचरणातून दिसलं पाहिजे. विद्यार्थ्यावर विश्वास ठेवणं अत्यंत गरजेचं आहे, कारण प्रत्येक विद्यार्थी प्रगती करू शकतो. चला, आज आपण इथे ठरवूया, ज्ञान हे केवळ पुस्तकापुरतं मर्यादित न राहता जीवनाला समृद्ध करणारं असेल. आपण विद्यार्थ्यांना फक्त उत्तीर्ण होण्यासाठी नव्हे, तर आयुष्यात यशस्वी होण्यासाठी तयार करूया. प्रिय मित्रांनो, आज आपण शिक्षक दिन भाषणातून शिक्षणाचे महत्त्व, जीवनमूल्ये आणि प्रेरणा याबद्दल शिकले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रामध्ये शेअर करा आणि अशा प्रेरणादायी शैक्षणिक व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. लक्षात ठेवा, शिक्षण हे फक्त ज्ञान देत नाही, तर आयुष्य घडवते. तुम्ही जितके शिकाल तितके तुमचे भविष्य उज्ज्वल होईल. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.